Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. युनिक ट्वेंटी फोर न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
पुढे सभा आहे. आपल्या सगळ्यांचे सहकारी आणि ह्या तालुक्याचे माजी आमदार रमेश अप्पा थोरात, नंदुभाऊ पवार, शिवसेनेचे नेते राजेंद्रजी खरी खट्टी, अरे खट्टी म्हणलं डबल ट पाहिजे ना, हा तसं नाही हो, आधी लग्न कोंडाण्याचं मग रायबाचं. अरे थांबा रे बाबा, काय चाललं रे यांचं, याच्यामुळे तुम्ही मागे राहताय असं. राजेंद्रजी खट्टी, वीरधवल जगदाळे, वैशाली नागवडे, सोहेल खान, स्वप्नील शहा, महेश भागवत, गुरुमुख नारंग, आबासाहेब वाघमारे, आमचे शिवसेनेचे अनिल सोनवणे, संतोष जगताप, आनंद पळसे, गणेश दळवी, कैलासभाई शहा, धुमाळ अण्णा, बी वाय जगताप, निखिल स्वामी, जालिंदर सोनवणे, आनंद बगाडे, अनिल साळवे, मनोज फडतरे, अशोक कळतकर, अश्विनी वाघमारे, वसंत साळुंखे, बुवा सावंत, श्रीकांत थोरात, पंकज नाईकनवरे, नितीन गाडे, वैशाली घमाटे, प्रणती चलवादी, अनिता साळवे, ज्योती झुरंगे, अशोक काळे, अर्जुन गायकवाड, वैभव नाईकनवरे. आज आपल्या सर्वांच्या साक्षीने आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेले आमचे सहकारी फिरोजी खान, दुसरे सहकारी नसीरजी पटेल, तिसरे सहकारी मतीन बागवान, चौथे सहकारी अशोक देवकर, पाचवे सहकारी चंद्रकांत पवार, सहावे विनोद शिंदे, त्यांच्याबरोबर आलेले सर्व माझे सहकारी, आज ह्या दौंड शहराच्या नगर परिषदेच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्वच आमचे सहकारी, विशेषतः प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी बंधू, छोटे मोठे व्यवसायधारक, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे उपस्थित असणारे संघटनांचे, राजकीय पक्षाचे आरपीआय असेल, शिवसेना असेल, वेगवेगळ्या संघटना असतील, राष्ट्रवादी असेल, या सर्व संघटनांचे, पक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, सर्व आज आपल्या सगळ्यांच्या समोर जे आम्ही सत्तावीस उमेदवार उभे केलेले ते सर्वच्या सर्व आमचे उमेदवार, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, मित्रांनो उशीर झाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण पुढे अजून तीन ठिकाणी सभा आहे. परंतु मी साधारण सगळ्या ठिकाणी जाऊन एक भाषण कोणतरी करताना मी करतो, परंतु इथं अनेकांना बोलायचं होतं तरी अनेक जण थांबले. थोडं तुम्हाला उन्हात बसायला लागलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण बाकीचे जरा सावलीत बसले, माझ्या लाडक्या बहिणी उन्हात बसल्यात, त्याबद्दल माफ करा, दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी विधान परिष नगरपंचायत, नगरपालिका आणि नगर परिषद या ज्या निवडणुका चाललेल्या आहेत त्याच्यामध्ये आपला पण दौंड नगर परिषदेचा समावेश आहे. खरं तर अनेक वर्ष खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला नऊ वर्ष संधी मिळाली नाही. दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, त्याच्यावर आता दोन हजार सव्वीसला ही नवी बॉडी येईल जानेवारीमध्ये, म्हणजे डिसेंबरमध्येच येईल, परंतु आता नवी बॉडी येईल. आज पाच वर्षांनी चार वर्ष तशी बघितली तर प्रशासकाची आली आणि ज्या पद्धतीनं ज्या लोकप्रतिनिधींनी नीट लक्ष दिलं नाही त्या शहराचा विकास झाला नाही. कारण चीफ ऑफिसर हा आमदाराचा ऐकतो. आम्ही लोक सत्ताधारी पक्षाचे आमदार आहोत, त्याच्यामुळे तुम्हालाही माहिती आहे साहजिकच सत्ताधारी पक्षाचं ऐकलं जातं. आणि असं असताना पण तुम्ही जर पाहिलं, मी आपल्या दौंडकरांना सांगेन, हे दौंड शहर हे तसं बघितलं तर आज तुमची थोडी कमी जास्त पन्नास हजार मतदारांची संख्या आहे आणि मागासवर्गीयांची संख्या माझी नवबौद्ध, मातंग, चर्मकार हा सगळा जो माझा समाज आहे, जो ज्यांना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं, त्यांना इतरांच्या बरोबर आणण्याच्या करता काही त्यांनी नियम केले, घटनेमध्ये काही तरतूद केली, संविधानाच्या निमित्तानं सगळा आपला भारत देश एकसंघ राहिला पाहिजे अशा प्रकारचं जगातलं सर्वोत्कृष्ट संविधान हे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलं आणि त्याचा रास्त अभिमान आपल्याला आहे. परवा सव्वीस तारखेला आपण सगळ्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा संविधान दिन उभ्या भारत देशामध्ये साजरा केला. दरवर्षी आपण तो साजरा करत असतो. वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये भीती घातली जाते की हे उद्या संविधान बदलतील, हे उद्या आरक्षण काढतील, हे आणखीन काहीतरी करतील. मित्रांनो, असं कुणी करू शकत नाही. आपला भारत देश हा खंडप्राय देश आहे. अनेक जाती धर्माचे लोक इथं राहतात, गुण्या गोविंदांनी राहतात. त्याच्यामध्ये अनेक जात आहेत, धर्म आहे, पंथ आहे, भाषा आहे, परंतु कधी आपण सगळे भारतीय आहोत, एक माणुसकी ही आपली जात म्हणून आपण समोर सगळे चाललेलो आहे. आज इथं माझ्या मागासवर्गीयांची संख्या पंधरा हजार आहे, माझ्या अल्पसंख्याक समाज इथं मोठ्या प्रमाणात जवळपास बारा हजार आहे, ख्रिश्चन समाज आठ हजार आहे. थोडं बहुत इकडं तिकडं होतील, नाहीतर म्हणतील अरे आठ हजार कसा म्हणला, बारा हजार कसा म्हणला, थोडं इकडं तिकडं होईल. त्याच्यामध्ये मराठा समाज साडेसात हजार आहे, माझा इतर मागासवर्गीय समाज आहे, त्या व्यतिरिक्त इतर वेगवेगळ्या छोट्या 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 मोठ्या जाती अनेक इथं दहा हजार साधारण ती संख्या आहे. आणि एक देशातलं महत्वाचं जंक्शन म्हणून आपल्या दौंडची ओळख आहे. आता वंदे भारत ट्रेन देखील आपल्या दौंडला थांबणार आहे, त्याही बद्दलची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला सगळ्यांना मी तुम्हाला सगळ्यांना सांगायला हे आलेलो आहे की मी अनेक वर्ष आपल्या जिल्ह्यात काम करतोय. तुमचे माझेही अनेकांचे संबंध आहेत. एक्क्याण्णव साली तुम्ही मला खासदार म्हणून प्रचंड मताधिक्याने विजय केलेलं होतं, ते मी कधी आयुष्यात विसरू शकत नाही. माझी पाठी कोरी होती, मी एक देखील दौंडमध्ये काम केलेलं नव्हतं. काही काँग्रेसच्या विचाराची लोक माझ्याबरोबर होती, आरपीआय वगैरे लोक माझ्याबरोबर होती आणि सगळ्यांनी मला साथ दिली. व्यापाऱ्यांनी आशीर्वाद दिले, वडीलधाऱ्यांनी दिले, लाडक्या बहिणींनी सहकार्य केलं आणि देशामध्ये काँग्रेसमध्ये पहिल्या क्रमांकाच्या मताधिक्याने मी त्यावेळेस विजयी झालो. पण काही राजकीय समीकरणं बदलली. आदरणीय पवार साहेबांना आपले संरक्षण मंत्री म्हणून जावं लागलं. पी व्ही नरसिंहरावजी मला म्हणाले की अजित, तुला सहा महिन्यात राजीनामा द्यायचा आहे, कारण आम्हाला पवार साहेबांनी इथं संरक्षण मंत्री म्हणून घ्यायचं आहे. जसं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब हिमालयाच्या संरक्षणाला सह्याद्री धावला होता अशी इतिहासामध्ये नोंद आहे. आणि तशा पद्धतीनं आपले त्यावेळेसचे पंतप्रधान नेहरूजींनी त्यांना बोलवलेलं होतं. तसं पवार साहेब देखील एक डायनामिक नेतृत्व म्हणून त्यांना तिथं बोलवलेलं होतं. आणि असं असताना मी पुन्हा राजीनामा दिला, पुन्हा निवडणुका झाल्या, पुन्हा बापूसाहेब त्यांना निवडून दिलं. त्या पाच वर्षात तीनदा आपल्याला खासदारकीची निवडणूक करावी लागली. पण ते माझ्या बारामती, दौंड, इंदापूर, शिरूर, पुरंदर, हवेली, पिंपरी चिंचवड सगळ्यांनी सहन केलं आणि आम्ही पण काम करत राहिलो. आज मित्रांनो, ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्या पुढे येत असताना मला अनेक जण, इंद्रजित माझ्याबरोबर गाडीत होता, आमचे रमेश आप्पा बरोबर होते. मी येताना इतकं जामिंग, आज रविवार, रविवारचा बाजार असतो, साहजिकच गर्दी, कदाचित आज सभेच्या निमित्तानं देखील बाबा या अजित पवार काय बोलतोय, काय सांगतोय, खरं सांगतोय का आणखीन लबाडाचा काही सांगतोय, असं ऐकायला पण काही आले असतील. मी शब्दाचा पक्का आहे, मी खरं बोलणारा कार्यकर्ता आहे. एखादी चूक झाली तर मी लगेच माफ कर, सरळ सांगतो की माझी चूक झाली. परवा मी असंच म्हणलं, माझं बारामती शहर बघा किती सुंदर आहे, स्वच्छ आहे, चांगलं आहे, नीटनेटकं आहे, आणि इतर पुढारींची शहरं बघा भिकार. तो love you too the love you too. त्याच्यामध्ये त्यामध्ये मी तसं बोललो, ती माझी चूक होती. मी असं भिकार भिकार कोणाला म्हणायचं कारण नव्हतं. मी फार तर बकाल म्हणलं असतं तर भावकी चाललं असतं, पण मी ते बोललो नाही. मी माघार घेतली, तो शब्द मी मागे घेतला. मित्रांनो, आज पिढ्यान पिढ्या, काही काही तर अनेक पिढ्या माझ्या दौंडमध्ये व्यवसाय करतात, शेतीवाडी करतात, छोटा मोठा दिवसभर काम केल्यानंतर त्यांची संध्याकाळी चूल पेटते. आपण सगळेजण, मी महाराष्ट्रात सतत सांगत असतो, आम्ही सगळेजण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे.
ही विचारधारा समाजाला बलवान करणारी आहे, समाजाला दिशा देणारी आहे, समाजामध्ये एकोपा ठेवणारी आहे, जातीयमध्येच सलोखा ठेवणारी आहे. त्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. मी आज केंद्रामध्ये एनडीए सरकारमध्ये आहे, राष्ट्रवादी पक्ष आहे. विकासाच्या बाबतीमध्ये आज आपला देश पुढे चाललाय. नॅशनल हायवे होत आहे, वंदे भारत ट्रेन होत आहे, मेट्रो होत आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या रेल्वे लाईन आम्ही टाकतोय, त्याला आम्ही आमचा हिस्सा देतोय, केंद्र सरकार त्यांचा हिस्सा देत आहे. विमानतळ होत आहे, नवीन टाउनशिप होत आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं कारखानदारी उभी राहते. अशा अनेक गोष्टी जे पुढच्या पिढीच्या उज्ज्वल भवितव्याच्या करता गरजेच्या आहेत त्या चाललेल्या, त्या कामाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये आमचं महायुती आहे इथं, परंतु जशी महाविकास आघाडी होती पंधरा वर्ष, त्यावेळेस आम्ही स्थानिक आपल्या आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळण्याच्या करता स्थानिक स्वराज्य संस्था पक्ष आपल्या आपल्या ताकदीवर लढायचे. तसं यावेळेस झालेलं आहे. आमच्या महायुतीमध्ये अनेक ठिकाणी, काही ठिकाणी बरोबर, काही ठिकाणी युती, काही बाबतीमध्ये थोडंसं एकमेकाच्या विरोधात असं झालंय. जे झालंय ते झालंय. शेवटी आम्ही निवडून जातो, उपमुख्यमंत्री होतो, पुढे खासदार होतं, आमदार होतं, आमदार वेगवेगळे मंत्रिपद होतात, राज्यमंत्री होतं. पण कार्यकर्त्याला वाटतं ना की ठीक आहे बाबा, जागा मर्यादित ते झाले, पण आम्हाला पण नगरपालिकेला नगरसेवक व्हायचंय ना, आम्हाला पण आमच्या प्रभागातली कामं करायचीत ना, आम्हाला पण आमचे काही वॉर्डातले प्रश्न सोडवायचेत ना. गेले चार वर्ष प्रशासकांनी जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि त्यामध्ये लोकप्रतिनिधींनी पण पाठपुरावा करायला पाहिजे होता, तसं झालं नाही. मित्रांनो, दौंड करतो माझी फुशारकी म्हणून नाही, मी चार वर्ष तिथं प्रशासक असताना ज्या दिवशी बारामतीमध्ये जातो त्या दिवशी सकाळी सहाला उठून लोक कामाला सुरुवात करतो. अरे बली शेट्टी, त्याला सावलीत घ्या राव, तुझ्या आयला म्हातारा येते. ते बली शेटनं मला एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी ला वीट दिली होती, तीनशे दहा रुपये हजार, काय रे, आम्ही पैसे दिले होते बरं का त्याला विचारलं. तेव्हापासून आपलं त्याचं लय जमते. वय चौऱ्याण्णव आहे म्हणजे केव्हाचे बघा. आम्ही वडीलधाऱ्यांचा पण मान सन्मान प्रतिष्ठा ठेवतो, हे लक्षात घ्या. ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. मित्रांनो, माझी त्यांच्यात पण घरामध्ये लग्न कार्य झालं वगैरे वगैरे, पण आज एक गोष्ट घडली. सुरुवातीलाच आपण त्या दुःखद घटनेच्या बद्दल आदरांजली वाहिली. मी पण स्वर्गीय राजेश शामराव जाधव एक हरहुन्नरी कार्यकर्ता, परंतु काळाच्या नियतीच्या पुढे तुमचं माझं कुणाचंच काही चालत नाही. बोलावून आलं की इथं बसणाऱ्या प्रत्येकाला जायचं, काळ वेळ ते वर ठरवतात आणि त्या पद्धतीनं बोलवतात. आज आमचे राजेशजी आमच्यात राहिलेले नाहीये.
त्यांच्या मुलावर जबाबदारी आलेली आहे. त्याला आम्ही सगळेजण जे काही त्याचा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्याच्यातनं त्याला पुन्हा सावरण्याच्या करता आमचं सगळ्यांचं मदत आहे, आमच्या सगळ्यांचं सहकार्य आहे. आम्ही सगळेजण त्याच्या दुःखात सहभागी आहोत. आणि मी देखील स्वर्गीय राजेश शामराव जाधव या माजी उपनगराध्यक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी सभा झाल्यानंतर दोन मिनिटं त्याच्या मुलाला भेटायला तिथं जाणार आहे, कारण मला पण पुण्यात तीन सभा आहेत. परंतु मित्रांनो, या प्रकारे काम करत असताना आज दौंड शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे, निर्णायक दिवस आहे. उद्या दहा वाजेपर्यंत प्रचार आहे, परवा दिवशी दुपारी सकाळी मतदान सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये ह्या शहराच्या करता काय केलं पाहिजे. मी माझ्या शहराचा गेल्या पस्तीस वर्षात टप्प्याटप्प्याने चेहरामोहरा बदलला. इथले अनेक जण बारामतीला देखील काहींची मुलं, काहींचे जवळचे नातेवाईक शिकायला आहे, काही जण तिथं नोकरीच्या निमित्तानं आहे, काही व्यवसायाच्या निमित्तानं आहे, काही फॅमिली माझ्या इथं शिक्षणाची बरीच दालनं मी उघडलेली आहेत आणि त्याच्यामुळं तिथं लोक शिकवण्याच्या करता स्वतः.